प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी भीमपॅंथर राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. आपल्या भीमपॅंथर या हक्काच्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे महामंगल स्वागत करतो. गुलाम चिरागांना जय भीम आठवले नाही, सुजात रावण आणि आकाश बहुजनांचे नवे शिपाई. होय मित्रांनो, गुलाम चिरागांना बाबासाहेब आठवले नाही, सुजात रावण आणि आकाश बहुजनांचे नवे शिपाई ह्या विषयासंदर्भात आज आपण बोलणार आहोत. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहाल आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य त्याला सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावाद्यांच्या विरोधात लढण्यासाठी शक्ती द्या, बळ द्या. मित्रांनो, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी करोडो शोषितांना महामंगल नागभूमीत नागपूरमध्ये बौद्ध धम्माची दीक्षा देताना समस्त मानवांना बावीस प्रतिज्ञांचे अनुसरण करण्याचे आवाहन केले. बाबासाहेबांनी दिलेल्या ह्या बावीस प्रतिज्ञांचे पालन हरेक प्रबुद्ध व्यक्ती करताना दिसत असला तरी बाबासाहेबांच्या नावानं पोट भरणाऱ्यांनी बाबासाहेबांच्या नावाचा वापर करून सतरा पिढ्यांना पुरेल इतकी कमाई केलेल्यांनी मात्र बाबासाहेबांच्या ह्या बावीस प्रतिज्ञांना हरताळ फासण्याचे काम केलं आहे, असं दुर्दैवानं बोलावं लागतं. आता हेच बघा, बाबासाहेबांच्या नावानं राजकारण करणाऱ्या रामविलास पासवान ह्या नेत्याने नाव कमावले, पैसा कमावला, गाडी घोडं सगळं काही अमाप असं कमावलं, मरेपर्यंत मंत्रीपद भोगलं. अर्थात आता पासवान जिवंत नाही आणि मेलेल्या व्यक्तीबद्दल आदरभाव व्यक्त करण्याची आपली भारतीय बौद्ध संस्कृती असल्याने रामविलास पासवान यांच्या राजकीय संधी साधूपणाबद्दल मी इथं काही बोलणार नाही. पण ह्याच राम रामविलास पासवानच्या मुलानं म्हणजे चिराग पासवान यानं मात्र ज्या बावीस प्रतिज्ञांच्या माध्यमातून बाबासाहेबांनी देव नावाची संकल्पना धुडकावून लावत देवा बिवाचे अस्तित्व नाकारले, त्याच देवाला साक्षी ठेवून चिराग पासवान यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्या चिराग पासवान यांच्या ह्या कृतज्ञपणाचा समाचार मात्र घ्यावा लागेल. बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी साहेब यांनी ज्या चमचा युगाचे वर्णन केलं आहे त्या चिराग पासवान फिट बसतो की काय, असं चिराग पासवान यांच्या सध्याच्या राजकीय भूमिकेवरून दिसून येत आहे.
बाबासाहेबांच्या नावानं कमवायचे आणि काल्पनिक देवाच्या नावानं खपवायचे असा दुतोंडीपणा ह्या चिराग पासवान यांनी केल्याचे दिसून येत आहे. लोक जनशक्ती पार्टी रामविलास पासवान या गटाचा राष्ट्रीय अध्यक्ष असणाऱ्या चिराग पासवान यांनी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये अयोध्येतील राम मंदिराच्या उभारण्यासाठी लाखो रुपयांचे दान दिलं. एवढ्यावरच चिराग थांबले नाही, तर त्यांनी जाहीरपणे आवाहन केलं की ह्या मंदिराच्या उभारणीसाठी प्रत्येक गरीब व्यक्तीनं सहकार्य करावं असं इथे म्हणाले. काय म्हणावं ह्या चिराग यांना? अर्थात हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. मी इथे चिराग पासवानच्या श्रद्धेबद्दल अनादर उद्गार काढणार नाही. चिराग पासवानने आपली श्रद्धा ठेवावी, परंतु ते आपल्या घरात, त्याचं जाहीर प्रदर्शन कुठं करू नये असं आम्हाला वाटतं. एक आंबेडकरवादी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी संसदेमध्ये संविधानाला स्मरून शपथ घेणं अभिप्रेत होतं. अर्थात चिराग पासवान हे निवडणुकीमध्ये मतं मिळवण्यासाठी आंबेडकरवादी बनतात, इतर वेळी मात्र ते पूर्ण वेळ मनुवादी असतात असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. त्यामुळे मनुवादी विषमतावादी विचारसरणीच्या चिराग पासवानकडून दीनदलित महादलित बांधवांची सेवा घडेल ही अपेक्षा करणं मूर्खपणाचे आहे. राहिला रामदास आठवले यांचा प्रश्न, तर ते तरी आठवले साहेब पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचे दास बनले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि राजकारणात त्यांना कधीही कोणी गांभीर्याने घेत नसल्याने मी सुद्धा त्यांच्याबद्दल बोलून वेळ वाया घालवणार नाही. फक्त चिराग पासवान सारख्या गुलामी चिरागांना जास्त महत्त्व देण्याचे कारण नाही. या परप्रकाशी चिरागांची वात दुसऱ्याने कोणीतरी पेटवलेली असते, ज्यांचे जीवनच इतरांच्या मेहरबानीवर आहे. अशा गुलाम चिरागांना त्यांची गुलामी लखलाभ असो. एकीकडे बाबासाहेबांच्या नावावर निवडून आलेले चिराग पासवान ईश्वर साक्ष मानून मंत्रिपद मिळवत होते, भोगत होते. त्यावेळी त्यांना बाबासाहेबांच्या नावाचा विसर पडला की त्यांना जय भीम म्हणायची लाज वाटली की मंत्रिपदाच्या अति आनंदात त्या आपल्या उपकारकर्त्याला बाबासाहेबांना विसरले, हे मात्र अद्याप कळलं नाही. पण दुसरीकडे मात्र अठराव्या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून येऊन भारतीय संविधान भवनात दिमाखानं प्रवेश करणाऱ्या भीम आर्मीच्या भाई चंद्रशेखर यांनी मात्र आपल्या रुबाबदार मिशांना पीळ घालून उभ्या सभागृहात जय भीम नमो बुद्धायचा बुलंद नारा देत आपल्यातला आंबेडकरवादी, आपल्यातल्या आंबेडकरवादाची प्रखर स्वाभिमानाची साऱ्या भारताला साक्ष दिली. कोण आहे चंद्रशेखर? चंद्रशेखर नावाची नव्यानं ओळख करून देण्याची मला आवश्यकता नाही. चंद्रशेखर यांचे दुसरं नाव बंड आहे, बंड.
विद्रोह आहे, क्रांती आहे. संसदेमध्ये चंद्रशेखर रावण जय भीम नमो बुद्धायचा नारा बुलंद करत असताना संसदेबाहेर आकाश आनंद नावाचा एक उगवता बहुजन नायक जय भीमच्या जयघोषानं सारा आकाश व्यापून टाकत आहे. आज आकाश आनंद भारतीय बहुजनांचा आवाज बनला आहे. उत्तर प्रदेशच्या यशस्वी मुख्यमंत्री आणि भारताच्या पोलादी महिला बहन मायावती यांच्या धाकट्या भावाचा आनंद कुमार यांचा हा मुलगा म्हणजे आकाश आनंद असे असणारी ओळख पुसून काढत भारतीय राजकारणातील एक अभ्यासू आणि आक्रमक चेहरा म्हणून आकाश आनंद यांच्याकडे पाहिल्या जात आहे. ज्यावेळी बहन मायावती यांच्यावर निवडणूक आयोगाने अठ्ठेचाळीस तास निवडणूक रॅलीमध्ये भाषण करायला मनाई केली होती, त्यावेळेला बंदी घातली होती, त्यावेळी लंडन येथून एम बी ए डिग्री प्राप्त केलेल्या आकाश आनंद यांनी आपल्या हाती प्रचाराची धुरा अत्यंत यशस्वीपणे घेतली. त्यावेळी मात्र संपूर्ण भारताचे लक्ष आकाश आनंद यांच्याकडे वेधल्या गेले. त्यानंतर आकाशने भोपाळमध्ये पायी मोर्चा नेला आणि राजभवनाला घेराव घातला. दोन हजार बावीस मध्ये आकाशनं राजस्थानमधील अलवर इथं पंधरा किलोमीटर लांबीची पदयात्रा काढली. आकाशने पक्षाच्या सर्वजन सर्वजन युथाय सर्वजन सुखाय संकल्प यात्रेचे नेतृत्व केलं. या प्रवासाने सर्वांचे लक्ष वेधून घेतलं आणि बहन मायावतीने आकाशाला आकाशला राष्ट्रीय कोऑर्डिनेटर म्हणून स्थानापन्न करून एक प्रकारे आकाशला आपला राजकीय उत्तराधिकारी बनवला. तिसरा आशावादी युवा नेतृत्व म्हणजे सुजात दादा आंबेडकर हे असून ते साक्षात बाबासाहेबांचे पणतू असल्याने साऱ्या भारतीयांना त्यांच्याकडून फार मोठ्या आशा आहेत. प्रकाश आंबेडकर यांचे सुपुत्र अशी ओळख असणाऱ्या सुजात दादांनी आपली नवी ओळख निर्माण केली आहे. अत्यंत अभ्यासू, अत्यंत टोकदार आणि अत्यंत आक्रमक अशी भाषण शैली आणि आजच्या युवा पिढीला आपलासा करणारा चेहऱ्याचा लुक, केश रचना असल्याने सुजात दादा युवकांच्या गळ्यातील ताईत बनले आहे. आज प्रकाशजी आंबेडकर राजकारणातून निवृत्त होण्याच्या वळणावर असताना सुजात दादांची राजकीय कारकीर्द अत्यंत जोमाने सुरू झाली आहे. बाबासाहेबांचा पणतू असल्याने वातानुकूलित आलिशान कार्यालयात बसून राजकारण करण्यापेक्षा स्वतः उन्हात तानात भर रस्त्यावर येऊन मोर्चा आंदोलनाच्या माध्यमातून समाजाला न्याय मिळवून देण्यावर सुजात दादा यांचा भर आहे. कष्ट करण्याची तयारी ह्या तरुण नेत्यामध्ये आहे. सुजात दादा असो की चंद्रशेखर रावण असो किंवा आकाश आनंद असो, हे तिघही वयाच्या पस्तीस वर्षाच्या आतील तरणे बांड नेते आहेत. या तिघांमध्ये एक जोश आहे, एक ऊर्जा आहे.
दुश्मनांच्या विरोधात थेट भिडण्याची हिंमत आहे आणि हे तिघही उद्याच्या उद्याच्या भारतीय राजकारणातील कोहिनूर हिरे आहेत. भारतीयांचं उज्ज्वल भविष्य आहे. नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.